नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण झेंडूच्या फुलापासून देवाला हार बनवतोय. एवढा महाग हार ना आणण्यापर्यंत आपण घरीच बनवूया. तर मी 20 रुपयाची फुलं आणली ती, काय लाल फुलं आहे ती, काय पिवळे आहे ती, आणि थोडी सफेद फुलं दिली ती, मिक्स फुलं दिली ती. तर चला तर आपण हार बनवूया. ते अशी मोठी सुई घ्यायची, सुईमध्ये अशी धागा ओवून घ्यायचा आणि लास्टला गाठ मारून घ्यायची. एक पिवळं फुल घ्यायचं, फुलाचा भाग वरती करायचा आणि देठाचा भाग खाली करायचा. अशा पद्धतीने फुल ओवायचं. आपण दोन फुलं गोवून घ्यायची, नंतर आपण लिंबाचा पाला घालणार आतमध्ये मध्ये वरून परत दोन लाल फुलं ओवायची आणि एकीकडले धागा आपण कापून घेणार आहे. दोन साईड बनवायचे आता. एक पिवळं फूल घालूया, एक लाल घालूया एका बाजूला, मध्ये चार फुलं घालायची आणि एक लिंबाचा पाला घालायचा. आता सफेद फूल घालूया, एक पिवळं एक लाल आणि नंतर सफेद घातले आपण. अशा पद्धतीने एक साईड बनवून घ्यायची, अगदी सोप्या पद्धतीनं. मी पण पहिल्यांदाच बनवते आणि तुम्हाला दाखवते. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा. एक पिवळं एक लाल फूल घ्यायचं, एक बाजू तयार झाली बघा. आता आपण दुसरी बाजू बनवूया. कैचीमध्ये धागा कट करून घ्यायचा आणि परत सूत ओवून घ्यायचा एक साईडचा, नंतर एका साईडचं बनवायला चालू करायचं. अशा पद्धतीने आपण गुढीला हार बनवतोय. मंदिरात देवाला पण होऊ शकतोय, गुढीला पण बनवतोय. एक एक फुल ओवत राहायचं. आता फुलाचा भाग वरती केलाय आणि देठाचा भाग खाली केलाय. मध्ये ओवलेला आपण देठाचा भाग वरती केलाय, फुलाचा भाग खालती केलाय. अशा पद्धतीने आपला हार तयार झालाय बघा.
दोन्ही साईडला मी 9-9 फुलं घातलेली आहे ती सफेद धरून अशा पद्धतीने मी हार बनवून घेतला. तुम्हाला दाखवते, मोठा हार झाला ही. अजून थोडी उरली शिल्लक फुलं राहिली त्याचा आपण छोटा हार बनवून घेऊया. तुम्ही पण आता गुढीला उद्या हार असा बनवा फुलं आणून. आता आपण छोटा हार बनवून घेऊया. तुम्ही एखाद्या छोट्या फोटोला घालू शकताय देवाच्या. तशाच पद्धतीने आता मी छोटा पण हार बनवून घेते. आता या छोट्या हारात आपण एक पिवळं फुल घातले, खाली देठ वर केला आणि खाली फुलाचा भाग केला. नंतर लाल फुल घातले, लिंबाचा पाला घातला. आता मध्ये एक फुल माझं घालायला चुकलं होतं म्हणून मी काढून नंतर घातलंय. आता आपण लिंबाचा पाला घालूया. तुमच्याकडे आंब्याचा पाला असला तर तुम्ही घालू शकता. माझ्याकडे आंब्याचा पाला नाही, रेडीमेड हार आणलेला आहे आंब्याच्या पालाचा, म्हणून नाही काढलं, पाना नाही आणलं, लिंबाचा ढाळा आणला मी. उद्या लिंबाचा ढाळा लागतो ना गुढीला, आणि आपल्याला पण लिंबाचा पाला खायचा असतो गुळात. उद्या भरपूर असं खूप महत्त्व आहे लिंबाच्या पाल्याला, म्हणून मी हारामध्ये पण लिंबाचाच पाला वापरला. आता आपण एक सफेद घालूया फुल वरती. आता एक खालती बाजू झाली, आता दोन्ही साईडची बाजू बनवून घेऊया. मधून धागा कट करायचा आणि असा आपला अगदी छोटा हार होतो ही. मी 20 रुपयाचीच फुलं आणलेली होती ही. तर आपलं दोन हार तयार झाले, एक मोठा हार तयार झाला, एक छोटा झाला. तर एक साईड आपली तयार होत आले, आता एक साईड राहिली, दुसरी साईड बनवून घेऊया. एक एक फुल ओवत राहायचं. खूप सोप्या पद्धतीनं हार बनवतोय आपण.
तर दुसरा पण हार आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी दोन हार बनवले. तर बघा, बाहेर कसं हार बाहेर महाग भेटतात, आपण आता घरच्या घरीच बनवले. तर पहिल्यांदाच बनवलं मी पण, म्हणलं तुमच्या संग शेअर करावं कसा हार बनवला ते. कसं वाटलं देवाला हार? खूप सुंदर दिसते आता. चला तर मग उद्या आपण हे गुढीला हार वापरू शकतोय आणि मंदिरात पण घालू शकतो देवाला. Bye bye.